सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी हडको येथील छत्रपती शिवराय पुतळा या ठिकाणी भव्य महारक्तदान शिबीर. आयोजक संजय शिवाजीराव पाटील घोगरे. दरवर्षी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं हडको येथील छत्रपती शिवराय पुतळा या ठिकाणी महारक्तदान शिबिर घेण्यात येतं. महारक्तदान शिबिराचं हे अठरावं वर्ष आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणात युवक, तरुण, महिला हे रक्तदानाचं राष्ट्रीय कार्य करतात. अखंडित मागील अठरा वर्षांपासून चालणारा हा रक्तदान शिबिराचा यज्ञ यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आलेला आहे. नवीन नांदेड सिडको त्यासोबतच ग्रामीण भागातील मोठ्या तरुणांची फळी ही संजय पाटील घोगरे यांच्यासोबत आहे. एका रक्तदानाच्या माध्यमातून एका रुग्णाचा जीव वाचतो ही संकल्पना मागील अठरा वर्षांपासून ते घेत आहेत. सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये नवीन नांदेड सिडको तसंच आजूबाजूच्या गावातील तरुणांनी रक्तदानाच्या या राष्ट्रीय कार्यात सहभागी व्हावं असं आवाहन आयोजक संजय शिवाजीराव पाटील घोगरे आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं करण्यात आलं आहे.